तुम्ही दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना तुम्ही नाही असं सांगता, तर तुम्ही नाही का सांगता?
ओके. मी दुग्ध आणि दुग्धजन्य पदार्थांना नाही असं नाही सांगत.
चहा कॉफीमध्ये जे आपण थोडंफार दूध वापरतो ते योग्य आहे की नाही?
थोडंफार नाही, फारच वापरतो. एक ग्लास दुधामध्ये ट्वेल्व ग्रॅम ऑफ कार्बोहायड्रेट असतं. ना ते दूध प्युरिफाईड फॉर्ममध्ये राहिलेलं आहे, ना दुधाचा सोर्स प्युरिफाईड फॉर्ममध्ये राहिलेला आहे, ना त्या दूध देणाऱ्या गायी असतील किंवा म्हशी असतील त्या प्युरिफाईड फॉर्ममध्ये राहिलेल्या आहेत. जेव्हा आपण एखाद्या पेशंटचं मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट्स थांबवतो, त्याचं डायबिटिक रिव्हर्सल लवकर व्हायला लागलेलं आहे.
ओके.
For diabetic or if you don't want to become diabetic, packet मिल्कला तुम्ही नोच म्हणा. We से की व्हिगन मिल्क पण जास्त घेऊ नका. डेफिनेटली मिल्क हे डायबेटिक पेशंटसाठी पॉयझन पॉयझन आहे असं आपण म्हणू शकतो.
आहेत संबंध. पॉयझनच आहे.
की पाच पदार्थ विषासारखे आहेत, ते टाळायचे.
ओके.
पाच पांढरे पदार्थ.
बर.
त्यातला पहिला पदार्थ मिल्क कन्झम्पशन केल्यामुळं तुमचा अंडरलाईंग इन्शुलिन रेझिस्टन्स वाढतो.
बर बर. डायबिटीज पेशंटनी दूध ही योग्य प्रमाणात घेणं अ, योग्य आहे किंवा पूर्णपणे बंद?
काय वाटतं तुम्हाला माझं उत्तर काय असं?
आता नो.